पंचवटी गुन्हे शोध पथकाने जबरी चोरी करणाऱ्या दोन आरोपींना ताब्यात घेत मुद्देमाल जप्त केलाय. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी येणारे सण उत्सव, मनपा निवडणुकीच्या अनुषंगाने गुन्हेगारांवर अंकुश ठेवण्याच्या दृष्टीने पोलीस स्टेशन हद्दीत सतर्क राहून गस्त घालत टवाळखोरांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या अनुषंगाने पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शोध अधिकारी व अंमलदार हे पंचवटी पोलीस स्टेशन येथील हव्या असलेल्या आरोपींचा शोध घेत असताना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आरोपी हे निमाणी परिसरात येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले. या दोघांनी पोलीस तपासात रिकेश सोळंकी तसेच निलेश धनगर अशी आपली नावं सांगत गुन्ह्याच्या अनुषंगाने केलेल्या चौकशीची कबुली दिली आहे. यामध्ये चोरी गेलेला 1300 रुपयांचा माल पोलिसांनी जप्त केलाय. या दोनही आरोपींची अधिक चौकशी केली असता हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती समोर येत विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल असल्याचंही पोलीस तपासात समोर आलंय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग संगीता निकम, पंचवटी पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनात पंचवटी पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी सतीश शिरसाट, शिंदे, महेश नांदुर्डीकर, काळे, लोणारे, गायकवाड, अंकुश काळे, परदेशी, बाहीकर, वायकंडे, चितळकर, पवार, देशमुख, गंदलवाड, भोईर अशांनी ही कामगिरी पार पाडली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चव्हाण करीत आहेत. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.